An old owl used to live on an oak tree. The owl used to observe the things happening around him. One day he saw a small boy help an old man carry a heavy basket. Another day he saw a little girl who was shouting at her mother. एक वृद्ध घुबड ओक झाडावर राहायचा. घुबड त्याच्या सभोवतालच्या गोष्टींचे निरीक्षण करीत असे. एके दिवशी त्याने एका लहान मुलाला एका वृद्ध व्यक्तीला जड टोपली ठेवण्यास मदत केली. दुसऱ्या दिवशी त्याने एक लहान मुलगी पाहिली जी तिच्या आईवर ओरडत होती. As he started to notice things, he became quieter. As the day passed, he became even more quiet and started to listen more. The owl kept hearing stories and conversations of other people. जेव्हा त्याला गोष्टी लक्षात येऊ लागल्या तेव्हा तो शांत झाला. दिवस जसजसा निघून गेला तसतसे तो आणखी शांत झाला आणि त्याने अधिक ऐकण्यास सुरुवात केली. घुबड इतर लोकांच्या कथा आणि संभाषणे ऐकत राहिले. He heard a story of an elephant who jumped the fence and a conversation where the man was saying that he never made any mistakes in his life. The old owl saw what happened to the people and heard what they were talking about. त्याने एका हत्तीची एक कहाणी ऐकली ज्याने कुंपणात उडी मारली आणि एक संभाषण ऐकले जिथे तो माणूस म्हणत होता की त्याने आयुष्यात कधीही चुका केल्या नाहीत. वृद्ध घुबडाने लोकांचे काय झाले ते पाहिले आणि ते काय बोलत आहेत हे ऐकले. In his life, he witnessed how some people change for the better and some for the worse. By observing other people, the owl in the oak tree became wiser with each passing day. Moral of the story: being an observer and listening more makes a person wiser.
त्याच्या आयुष्यात त्याने पाहिले की काही लोक चांगले आणि काही वाईट गोष्टींसाठी कसे बदलले. इतर लोकांचे निरीक्षण करून ओकच्या झाडामधील घुबड प्रत्येक दिवसात शहाणे बनले. या गोष्टीचे नैतिक आहे, निरीक्षक असणे आणि अधिक ऐकणे एखाद्या व्यक्तीस शहाणा बनवते.